पीक विमा अपडेट दोन हजार चोवीस तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर त्यामध्ये अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, धुळे, नागपूर, नांदेड, नंदुरबार, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वाशिम, वर्धा, सांगली, सातारा, सोलापूर, हिंगोली. तर अशा जिल्ह्यांसाठी सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इथं तक्रारी केलेल्या होत्या, सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेहेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये जमा करण्यास सुरुवात झालेली आहेत. तर त्यामध्ये अग्रमिक पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर आता जे काही तुम्हाला सांगल्याप्रमाणे जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर त्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमची जी काही पीक विम्याची रक्कम आहे तिथं अग्रमिक, खरीप, रब्बी अशा प्रकारचा जो काही पीक विमा आहे ते आता पंचवीस टक्के जे की इथं पंचवीस टक्के दाखवण्यात आलेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं सरसकट जे काही पंचवीस टक्के याप्रमाणे इथं पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जर पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता या जिल्ह्यातील हिंगोली असेल, सोलापूर असेल, सातारा, सांगली, वर्धा, वाशिम, लातूर, यवतमाळ, बुलढाणा, बीड, पुणे, परभणी, नंदुरबार, नांदेड, नागपूर, धुळे, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहमदनगर, अमरावती, अकोला तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत तिथं जमा झालेले आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम किती झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.